भिवंडी पोलीस उपायुक्त परिमंडळ क्षेत्रात दुचाकी व मोबाईल चोरीसह घरफोडीच्या घटना वाढल्या असताना कोनगाव पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करणाऱ्या भिवंडी गुन्हे शाखेने दोघा गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या असून पाच घरफोडीसह चार दुचाकी चोरीच्या गुन्ह्याची उकल करीत सहा लाख चौऱ्याण्णव हजार ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तर भंडारी कंपाऊंड येथील मोबाईल दुकानात झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यात चोरी केलेले मोबाईल शहरातील एस टी स्टँड येथे विक्रीसाठी येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली असता गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सापळा रचून तिघा जणांना अटक करण्यात आली असून मोबाईल दुकान घरफोडीतील गुन्ह्यासह रेल्वे प्रवाशांच्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्याची उकल केली आहे. या दोन्ही टोळ्यांना अटक करून भिवंडीसह बदलापूर, अंबरनाथ येथील घरफोडी, मुंबई, नवी मुंबई येथील वाहन चोरीच्या गुन्ह्यांची उकल केली आहे अशी माहिती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये घरफोडी तसेच बाईक चोरी यासारखे गुन्हे घडत असल्याने त्याबाबत विशेष मोहीम राबवण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आमचे घटक दोनचे आव्हाड साहेब योगेश आव्हाड, त्यांचे सहकारी केदारी साहेब अहोरात्र मेहनत घेऊन तांत्रिक तपासाद्वारे यातील दोन गँग पकडलेले आहेत. त्यामध्ये जे म एकूण पाच घरफोडी, चार बाईक चोरी व तसेच दुसऱ्या गँगकडनं एक घरफोडी आणि एक मोबाईल चोरी व त्यांच्याकडं इतर दोन मोबाईल मिळालेले आहेत. ते त्यांचा अजून I M I tracing चालू आहे. ते कोण फिर्यादी आहे त्याच्यावरनं पण ते त्यांची फिर्याद दाखल होणार आहे. हा, यातील एक आरोपी मोहम्मद अर्थभेद अब्रार शेख हा पूर्वी मोबाईल चोरीमध्ये अटक होता. तसे हे रेकॉर्डवरीलच आरोपी आहेत व इतर आरोपींची पण अधिक माहिती घ्यायचं व तपास चालू आहेत. आता ह्या आरोपींकडून एकूण नऊ लाख चोवीस हजार रुपयाचा माल हस्तगत केलेला आहे. त्यांच्याकडनं एकूण कोनगाव बदलापूर कोनगाव येथील एक घरफोडी तसेच बदलापूर येथील दोन घरफोड्या, अंबरनाथ येथील एक घरफोडी, नेरूळनगर मुंबई येथील पण मोटरसायकल चोरी निघालेली आहे. मुंबईतील दुसरं पोलीस स्टेशन माहीम येथील मोटरसायकल तसेच कामोठे नवी मुंबई येथील एक मोटरसायकल अशी पाच घरफोडी आणि चार मोटरसायकल चोरी यांच्याकडनं हस्तगत केलेले आहेत.